हे सगळे जे उमेदवार उभे राहतील कोकणचे, या स्वायत्त कोकणसाठी त्यांना पाठिंबा देतील. सर्वांनी हात वर करून या चळवळीला आणि या उमेदवारांना पाठिंबा देणार असं घोषित कर. विजय. बोलो भारत माता की. समृद्ध कोकण संघटनेचा, स्वराज्य भूमी अभियानाचा, स्वायत्त कोकण समितीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. कोकणातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी, आंबा बागायतदारांना कर्जमाफी, मच्छीमारांना कर्जमाफी, चाळीस टक्के बजेट कोकणाला, चाळीस टक्के बजेट कोकणाला, दरवर्षी एक हजार कोटी पर्यटन, मासे आणि आंबा बागायती यांना. बोलो भारत माता की. आता आपण या पक्ष एका पक्षाचं काम करतो, पण यापुढे आयुष्यात कुठल्याही पक्षाचं काम करणार नाही आणि स्वायत्त कोकणसाठी संपूर्ण आयुष्य समर्पित करण्याचा निर्णय घोषित करतो. या ठिकाणी बाबासाहेब साळवी हे आयुष्यभर एका पक्षाचं काम करतात. आम्ही कुठल्या पक्षातून कुठे आलं किंवा प्रवेश केला याचा हा कार्यक्रम नाही, पण बाबासाहेब साळवी यापुढे स्वायत्त कोकण समितीचं आणि या स्वराज्यभूमी अभियानाचं काम करतील आणि आणि आंबा बागायतदारांचं काम करतील. सुरेंद्र कारेकर हे आडिवऱ्यामधील शाखा प्रमुख आहेत. सुरेंद्र कारेकर इथे उभे राहा. त्यांनी आज राजीनामा राजीनामा दिलेला आहे आणि हे स्वायत्त कोकण समितीचं काम करतील. त्यानंतर आबिद काजी हे लांजातील अल्पसंख्याक आघाडीचे प्रमुख आहेत एका राजकीय पक्षाचे, हे या ठिकाणी आपल्या पक्षाचा राजीनामा देऊन स्वायत्त कोकण समितीमध्ये काम करतील. याशिवाय विश्वनाथ पानगले, सचिन पात्रे आणि रमेश पाटील हे तीन कार्यकर्ते आपापल्या पक्षाचा राजीनामा उठून उभे राहा तिघांनी या, आणि बाकी सर्वजण हे यानंतर स्वायत्त कोकण समितीचं त्यांना मदत करू, पण याच्या पुढे आम्ही फक्त स्वायत्त कोकणसाठी आणि आमच्या कोकण भूमीसाठी, आमच्या बागायतदारांसाठी, आमच्या मच्छीमारांसाठी काम करू. बोलो भारत माता की. चला रमेश पाटील या. झालंय, गावं रिकामी झाली, शाळा बंद झाल्या, गावाच्या घरांना टाळी, सगळे चाकरमानी झाले आणि जमिनी विकण्याचा मुख्य धंदा कोकणामध्ये सुरू झाला. याचं कारण आहे सगळ्यात महत्त्वाचं माकडं. ही हजारो माकडं गावागावांमध्ये ना आंबा करू देत, ना शेती करू देत, ना केळी करू देत. आंबा बागायतीला लाख गुरख्या आणतात, त्याचं कारण माकडं आहेत. आंब्याचं सगळं प्रॉफिट शेतकऱ्यांचं माकडांना जातं आणि माझा शेतकरी उद्ध्वस्त झालाय. आज समुद्रामध्ये एल ई डी फिशिंग चालू आहे, छोटी छोटी पिल्लं पकडली जातात. बेशिस्तपणे काम केल्यामुळे आज हजारो वर्ष मच्छीमार जो मासे पकडतोय त्याला मासे मिळत नाहीत, मच्छीमार उद्ध्वस्त झालाय. त्या ठिकाणी चाळीस टक्के राज्याचं उत्पन्न कोकण देतं, पण कोकणाला गेल्या सत्याहत्तर वर्षात मदत केली नाही. चाळीस टक्के विकासाचा निधी कोकणाला मिळाला पाहिजे. पर्यटनासाठी हजार कोटी, मच्छीमारांसाठी हजार कोटी, आंबा काजू चिकू बागायतीसाठी हजार कोटी. धरणं नकोत आम्हाला, आम्हाला बंधारे हवेत. कोकणात काय करायचं हे आमचे तज्ज्ञ ठरवतील. त्याकरता स्वायत्त कोकण समितीची आम्ही स्थापना करतोय. अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आणि पुढारी यांनी कोकणच्या विकासाचं नियोजन नाही करायचं, तर आम्हाला विश्वासात घेऊन यापुढे कोकणच्या विकासाचं नियोजन झालं पाहिजे. सुपारीला हमी भाव मिळाला पाहिजे, काजूबीला हमी भाव मिळाला पाहिजे. आंबा बागायतदारांची पाचशे कोटीची कर्जमाफी आहे, तीस तीस हजार कोटीची कर्जमाफी झाली, पण माझ्या आंबा बागायतदाराला एकदा पण कर्जमाफी दिली नाही. त्या ठिकाणी मच्छीमारांना एकदा कर्जमाफी पाहिजे. त्या ठिकाणी पंधरा दोन हजार पंधरामध्ये व्याज सरकारने मंजूर केलं होतं, पण साधी व्याजाची रक्कम आज आठ वर्ष झाली दिली नाही. दरवर्षी आश्वासनं दिली जात आहेत. व्याजाची रक्कम ती सुद्धा अनकंडिशनल, कुठल्याही शेतकऱ्यांना तू भरला तो अडचणीत आहे म्हणून पैसे भरत नाही ना, हे समजून घ्या. त्यामुळे या सगळ्या गोष्टी या पुढच्या काळात झाल्या पाहिजेत. हायवे आपला जो आहे हा पुढच्या वर्षभरात पूर्ण झाला पाहिजे. त्याला दोन्ही बाजूने झाडं लावली पाहिजेत. जगातला सगळ्यात सुंदर बॉटॅनिकल पार्क, बायोडायव्हर्सिटी हायवे हा झाला पाहिजे. आणि हा हायवे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ग्रीनफील्ड हायवे सुरू करून दिला जाणार नाही. यासाठी स्वायत्त कोकण समिती आणि समृद्ध कोकण संघटना छत्रपती शिवरायांच्या नेतृत्वाखाली संघर्ष करील. आज एक हजार लोक गोळा झालेत, पण सरकारला आम्ही सांगू शकतो की एक लाख लोक गोळा होतील आणि मग दहा लाख लोक गोळा होतील. आमच्या मागण्या जर सरकारने मान्य नाही केल्या तर कोकणामध्ये पंचवीस ग्रामीण विधानसभांमध्ये शेतकऱ्यांची मुलं, मच्छीमारांची मुलं, पर्यटन व्यावसायिक, आमचे कर्तृत्ववान तरुण, काही काही ठराविक लोकांनी काही ठेका घेतला नाही, त्या ठिकाणी आमची मुलं उभी राहतील इलेक्शनमध्ये आणि ती निवडून सुद्धा येतील. आम्ही जर इलेक्शनमध्ये निवडून उभं राहायचं नसेल तर सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि जर त्या मान्य झाल्या नाहीत तर संपूर्ण कोकणात आणि मुंबईत सुद्धा, हो मुंबई सुद्धा आमची आहे, त्यामुळे मुंबईत भांडूप सारख्या ज्या कोकणी सीट आहे तिथे आमच्या स्वायत्त कोकण समितीचे सदस्य उभे राहतील. आणि आज एक दहा लोकांनी आपापल्या पक्षाचे राजीनामे दिलेत, उद्या हजारो लोक कोकणातले जे कोकणाच्या मातीवर प्रेम करतायत ते आपापल्या पक्षाचे राजीनामे देऊन स्वायत्त कोकण समितीचं आणि स्वराज्यभूमी अभियानाचं काम करतील. जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सत्ता भोगणारे काही पुढारी आपली भेट घेऊन गेलेत का?
मागच्या सहा महिन्यामध्ये सहा दिवसामध्ये मी स्वतः आमरण उपोषणाला बसलोय, पण हे सरकारी अधिकाऱ्यांनी साधं ब्लड टेस्ट करण्याची व्यवस्था केली नाही. आज कलेक्टर आलेत, त्यांनी आम्हाला भेट दिली, ते आम्हाला मीटिंग देणार आहेत, पण कुठलाही कोकणातला राजकीय पुढारी या आंदोलनामध्ये आंबा बागायतदारांना आणि शेतकऱ्यांना भेटायला आला नाही. ही वस्तुस्थिती कोकणातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी समजूत घ्यावी. हजार कोटी मच्छीमारांना एक हजार कोटी दरवर्षी. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकमान्य टिळकांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, झाशीच्या राणी लक्ष्मीबाईचा, भारत माता की.